सरजी, हे पण असं करा ना, भारी वाटत.
हम्म.
तिकडचं इकडे करा.
येस.
प्लीज. ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व मान्यवर या ठिकाणी दीपप्रज्वलन करत आहे आणि सन्मानाचा, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये उत्तमोत्तम काम करण्याचा दीप प्रज्वलित होऊ दे अशा प्रकारची सदिच्छा आपण व्यक्त करूया. या ठिकाणी संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय अरुणजी गायकवाड साहेब, त्याचबरोबर डाएट कॉलेज डाएटचे प्रमुख आदरणीय बनकर साहेब, त्याचबरोबर संगमनेर बी एड महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय फुले मॅडम यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर इतर सर्वच मान्यवर यांच्या शुभ हस्ते या आपण सगळेजण जाणता की दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद शैक्ष प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था संगमनेर जिल्हा अहिल्यानगर या सर्वांच्या वतीने शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि या स्पर्धेचा या ठिकाणी पारितोषिक वितरण समारंभ आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. खरं तर राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय दोन्ही पारितोषिकं या ठिकाणी दिली जात आहेत. या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर या ठिकाणी विचारपीठावरती उपस्थित आहेत. या सर्वच मान्यवरांचे तुमच्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा अगदी मनापासून मी त्यांचे स्वागत करतो.
या ठिकाणी उपस्थित मान्यवर आदरणीय डॉक्टर राजेश बनकर साहेब, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था संगमनेर, त्याचबरोबर आदरणीय प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड साहेब, संगमनेर महाविद्यालय संगमनेर, जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाचे प्रतिनिधी आदरणीय बावळ साहेब, त्याचबरोबर वरिष्ठ अधिव्याख्याता अरुण बांगडे साहेब, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था संगमनेर, मंचावर उपस्थित.
हे जाण्यासाठी खूप मदत ही झालेली आहे. एन सी सी, त्याचबरोबर रक्तदान शिबिर या छोट्या छोट्या उपक्रम उपक्रमापासून तर जागतिक पातळीवरती तंत्रज्ञानाला जोडणारे अनेक उपक्रम या महाविद्यालयामध्ये सुरू असतात. यानंतर सन्माननीय डॉक्टर राजेशजी बनकर साहेब की ज्यांनी खऱ्या अर्थाने हा जो संपूर्ण उपक्रम आहे त्याला जोराच्या टाळ्या व्हायला पाहिजे प्लीज. एस सी आर टी असेल, त्याचबरोबर डाएट असेल, या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून आदरणीय फुले मॅडम यांचा सन्मान होतोय. त्याचबरोबर आपण सगळेजण खूप भाग्यवान आहोत, कारण अहिल्यानगर असा एक जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये शिक्षण याविषयी खूप मोठं काम सातत्याने सुरू असतं आणि त्याच कार्यक्रमाची त्याच कार्यालयाची धुरा वाहणारे आदरणीय वावळ साहेब यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न झालेला आहे. सन्माननीय अरुणजी मंगे साहेब हे वरिष्ठ अभिव्याख्याता आहेत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमध्ये, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्यानंतर यांना सन्मानित करावं प्लीज. खरं तर आजच्या ह्या संपूर्ण कार्यक्रमाचं यश हे सरांच्या मेहनतीमुळे या ठिकाणी आपल्याला धन्यवाद.
शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या विद्यमाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर अरुण गायकवाड सर, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या जिल्हा शिक्षण
शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य बनकर साहेब, उपस्थित असलेल्या दोन्ही.
लॉकडाऊन आल्यानंतर त्यावेळेला आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न होते. तुमचे काय तर सिनियर कॉलेजचे असणारे प्राध्यापक, ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक आणि शिक्षक, म्हणजे मूळतः शिक्षण शिक्षक वर्गाला हा प्रश्न, समोर विद्यार्थी असेल तरच शिकवता येतं. ही जी संकल्पना आहे ही संकल्पना काळाने मोडून टाकली आणि ऑनलाईनच्या माध्यमातून आपण शिक्षण त्यावेळेला विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलं. ते करून देत असताना इव्हन आपल्याला मोबाईल वापरता येत नव्हता, तो कसा वापरायचा, त्यापैकी कोणते प्लॅटफॉर्म वापरायचे, वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅटफॉर्म असतात. तर या प्लॅटफॉर्मचा वापर करून आपण प्रभावीपणे विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम त्यावेळेला केलं आणि तिथून कुठेतरी याची नांदी झाली असं मला वाटतं. आणि व्हिडिओ बनवणं ही संकल्पना वेगळी आहे. आपल्याला फक्त एवढं माहिती आहे की एखादा कार्यक्रम असेल तर आपण त्या कार्यक्रमाला व्हिडिओ काढणारा बनवतो आणि तो आपले व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो, नंतर तो एडिटिंग करतो आणि एडिटिंग केल्यानंतर आपल्यापर्यंत पोहोचवतो. ते लग्नाचे कार्यक्रम असतो, बाकीचे इतरही कार्यक्रम असो, पण हे एवढी ही संकल्पना आपल्याला लॉकडाऊनपर्यंत माहीत होती. लॉकडाऊनच्या अगोदर आपल्याला माहीत नव्हती. काही बाबतीमध्ये असेल, परंतु लॉकडाऊनच्या नंतर खऱ्या अर्थाने जर सर्वांचं ते म्हणजे शिक्षकांचं सगळ्यात महत्त्वाचं योगदान असेल तर अभ्यासक्रम जो तयार केलेला आहे हा अभ्यासक्रम ऑनलाईनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं, पण ती पोहोचवण्याची मेथडॉलॉजी काय असली पाहिजे आणि म्हणून त्याचा विचार केला गेला. खरं जर पाहिलं तर ही अतिशय चांगल्या प्रकारची यंत्रणा आहे. याच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर N E P twenty twenty जेव्हा विचार करतो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीसचा जेव्हा विचार करतो वीस वीसचा, त्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अतिशय त्यासाठी खास एक वेगळ्या प्रकारची ऑनलाईन युनिव्हर्सिटी सुद्धा तयार केलेली आहे. परंतु त्याच्याही व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची बाब की होलिस्टिक डेव्हलपमेंट ही विद्यार्थ्यांची असली पाहिजे. मग विद्यार्थ्यांची होलिस्टिक डेव्हलपमेंट जर आपल्याला त्यामध्ये अपेक्षित असेल तर विद्यार्थ्याला कोणत्याही बाबतीमध्ये जे काही टूल्स आपल्याला वापरायचे ते इव्हॅल्युएशन असेल किंवा लर्निंग असेल किंवा टीचिंग असेल, तर हे जे टूल्स आहे हे टूल्स आपल्याला बदलत गेलेले आपल्याला दिसून येते. त्याला आपण म्हणूया पेडागॉजीमध्ये जो झालेला जो बदल आहे हा बदल आपल्याला महत्त्वाचा पाहिला पाहिजे. आणि तो पेडागॉजीमध्ये झालेला बदल येणारा जो काळ आहे हा काळासाठी आपल्याला ते बदलावं लागणार आहे. आणि मला वाटतं लॉकडाऊनपासून सगळेच प्राध्यापक, सगळे शिक्षक हे बदलले, स्वतःला त्यांनी बदलून घेतलं. असे म्हणत होते आता शिक्षणाचं काय होणार, शिक्षणाचं काय होणार, शिक्षणाचं काय होणार नाही. आलेली परिस्थिती, या परिस्थितीला तोंड देण्याचं धाडस हे शिक्षकांमध्ये आहे आणि ते शिक्षकांनी केलं आणि साहजिकच त्याचा परिणाम आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतो. हे जेव्हा पाहिलं तर यासाठी वाचले असेल याच महाविद्यालयात. मी थोडंसं आपल्याला माहिती देतो, त्याबद्दल क्षमा असावी, कारण ते सांगितलं पाहिजे या ठिकाणी थोडी की त्यामध्ये I C टीच्या बाबतीमध्ये आम्ही स्वतःचं सॉफ्टवेअर तयार केलं.
आपल्या राज्यामध्ये साधारण तेहतीस जिल्ह्यामध्ये फंक्शनली आणि चौतीसाव्या जिल्ह्यामध्ये थोडं मान्यता अलीकडे सुरू झालेली आहे पालघरमध्ये.
आमचे
अशा प्रकारे हे कार्यालय सुरू आहे. या कार्यालयामार्फत अनेक विविध उपक्रम सुरू असतात. महाराष्ट्र शासनाच्या या गेल्या वर्षीच्या अनेक उपक्रमांमध्ये हा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम होता, तो म्हणजे शिक्षकांसाठी व्हिडिओ निर्मिती स्पर्धा. खूप छान अशा स्पर्धा संपूर्ण राज्यभरामध्ये साजऱ्या झाल्या, संपन्न झाल्या. परीक्षेचा निकाल तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच वेळा कार्यक्रमामध्ये निकाल घोषित केला जातो, मग बक्षीस दिले जातात, त्यामुळे निकालाची उत्कंठा तुम्हाला नाही आहे, कारण निकाल लागलेला आहे. आणि याच निकालाच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण राज्यामध्ये राज्य राज्यस्तरीय बक्षीस वितरण समारंभ माननीय शालेय शिक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला होता. त्यानंतर जिल्हास्तरीय बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्या सर्व जिल्ह्यांमध्ये घेणं क्रमप्राप्त होतं. त्या अनुषंगाने आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हा शिक्षक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आज या ठिकाणी संगमनेर महाविद्यालयाच्या सब-, साईबाबा सभागृहामध्ये संपन्न होत आहे. या निमित्तानं या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असणारे पंचवीसावं वर्ष सुरू आहे. खरं तर तंत्रज्ञानाचा विचार त्यावेळचे तत्कालीन माननीय पंतप्रधान राजीव गांधी यांनी एकोणीसशे शहाऐंशी धोरणामध्ये मांडला होता आणि त्याचा परिपाक म्हणून पुढे पुढे आपल्या देशामध्ये हे शैक्षणिक तंत्रज्ञान म्हणजे खरं तर तंत्रज्ञानाचा समावेश सर्व क्षेत्रामध्ये झाला, परंतु शिक्षणामध्ये सुद्धा प्राधान्याने त्यानंतर मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचा समावेश झाला. परंतु कोरोना कालावधीनंतर आणि मोबाईल क्रांतीनंतर मात्र प्रत्येकाच्या हातामध्ये एक छोटंसं यंत्र जरी असलं तरी हे जगाला जवळ आणणारं, जग हे खेडं तयार करणारं यंत्र आपल्या हातामध्ये आलं आणि एक मोबाईल क्रांती, जी क्रांती प्रत्येक व्यक्तीच्या मनुष्यावर परिणाम करणारी आहे, अशी क्रांती आपल्या देशामध्ये घडली, जगामध्ये घडली. याच एकविसाव्या शतकाला सामोरं जात असताना विद्यार्थ्यांना खूप चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेतून दोन हजार वीसचं नवीन शिक्षण धोरण आलं.
त्या धोरणाच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी आता नवीन अभ्यासक्रमामध्ये आराखड्यामध्ये आलेल्या आहेत. अभ्यासक्रम हळूहळू सुरू होत आहे. आपल्या शाळांच्या इमारतीमध्ये शालेय वातावरण.
अरुणजी गायकवाड साहेब यांच्या हस्ते संपन्न होतील. सर्वप्रथम श्री भास्करराव पाटील, शिक्षणाधिकारी, प्राथमिक विभाग, जिल्हा परिषद अहिल्यानगर. सर भास्करराव पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय आणि प्रतिनिधी म्हणून सन्मानपत्र आणि ट्रॉफी या ठिकाणी दिली जाते. त्यानंतरचा सन्मान एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे प्लीज. सन्माननीय शिवाजी कराड, सन्माननीय शिवाजी कराड साहेब, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती नेवासा यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आणि आदरणीय डॉक्टर जी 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 शेख सर त्यांचा सन्मान स्वीकारत आहेत. आदरणीय डॉक्टर गायकवाड साहेब यांना, राजेश बनकर साहेब यांना मी विनंती करतो की सर आपण हा सन्मान या ठिकाणी प्रदान करणार आहात. विश्वनाथ सखाराम फुंदरे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. पुढे त्यांचे प्रतिनिधी हा सत्कार स्वीकारत आहेत. अतुलजी कुलकर्णी एक अतिशय क्रिएटिव्ह असे तंत्रस्नेही शिक्षक यांच्या शुभ हस्ते स्वीकारावा अशी विनंती आहे. अतुलजी कुलकर्णी, अतुलजी कुलकर्णी अतिशय तंत्रस्नेही असे प्राध्यापक आहेत. एस सी आर टी पासून तर नगरपर्यंत संपूर्ण क्षेत्रामध्ये त्यांचा खूप छान दबदबा. त्यांना विनंती करतो या गटातली तिन्ही बक्षिसं आपण प्रदान करणार आहात. बापूराव सरदार नेवासा, प्रथम क्रमांक. जी जी प्रेरणा बापूराव सरदार मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. पुढे द्वितीय क्रमांक कैलास आसरू काकडे सर संपन्न होतोय. जरा जोराच्या टाळ्या पण व्हायला पाहिजे. रवींद्र कुमार भगवान टाक शेवगावरून आले आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक हे स्वीकारतायत. मी आदरणीय पुढची बक्षिसं या ठिकाणून सर आहेत वैभव दत्तात्रय गोसावी, अभिनंदन. यानंतर द्वितीय क्रमांक पाथर्डी. तृतीय क्रमांक अमोल विठ्ठल कांबळे, अमोलजी विठ्ठल काम विठ्ठल कांबळे शेवगावरून आले सर आणि आपला तृतीय क्रमांक आपण पुढचे पुरस्कार सन्माननीय कैलासजीवानी सरांनी काम केलं होतं आणि अतिशय सुंदर असा व्हिडिओ सरांनी या ठिकाणी सबमिट केला होता. श्री शेवगावरून आल्यात. द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार या ठिकाणी त्या स्वीकारत आहेत. आदरणीय सदगीर साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. नवनाथ मोहन लाड, नवनाथ मोहन लाड राहुरी. पुढचे सन्मान पुढचे सन्मान सन्मान प्रथम क्रमांकाचा पुरस्कार सर स्वीकारत आहेत. मी सन्माननीय निंबाळकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार प्रदान करावा. अभिजित राजेंद्र दळवी सर गायकवाड द्वितीय द्वितीय क्रमांक.
शीतल बाळासाहेब गायकवाड श्रीरामपूर श्रीरामपूरवरून मॅडम आलेले आहेत. त्यांचा द्वितीय क्रमांक, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. तृतीय क्रमांक पारितोषिक कुटुंबासह ते या ठिकाणी स्वीकारतात. खरं तर अपेक्षाच अशी होती की आपण कुटुंबासह यायला हवं होतं, कारण तुम्ही जो पराक्रम करत आहात हा पराक्रम आपल्या घरी माहीत असायला हवा होता. आणि म्हणून सरांचं खूप मनापासून अभिनंदन की सर आपण कुटुंबासह या ठिकाणी साहेब यांच्या शुभ हस्ते ही पारितोषिके दिली जात आहे. तृतीय क्रमांक स्वीकारायचा आहे. तृतीय क्रमांक किशोर देवीचंद्र पवार नेवासा. पुढची पारितोषिक आदरणीय हुले अकोले सर, मी आपल्याला विनंती करतो की आपण हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. आपणही कुटुंबासह आलात, धन्यवाद, अभिनंदन. या प्लीज प्लीज. भाऊसाहेब रंगनाथ उघडे सर, आदरणीय फुले मॅडम यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार दिला जातोय. तृतीय क्रमांक, तृतीय पुरस्कार सुनील रघुनाथ पवार, सुनीलजी रघुनाथ पवार. तृतीय क्रमांक सुनील रघुनाथ पवार आणि हा पुरस्कारही शुभ हस्ते हा पुरस्कार दिला जातो आहे. जरा जोराच्या टाळ्या व्हायला पाहिजे प्लीज. Thank you. द्वितीय क्रमांक कैलास असरू. सर्व विजेत्यांचे खूप मनापासून अभिनंदन. यानंतर टाकले सर सहपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. कैलास असरू टाकले सर कर्जत या ठिकाणावर आले आणि ते आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारत आहेत. यानंतर सीताराम झावरे सर राहुरी. क्रमांक तीन अकोले, अकोलेवरून सर आले सतीश वामन कोटकर सर. द्वितीय क्रमांक अमोल गोरक्ष शुभ हस्ते स्वीकारत आहात. पटांगण श्रीरामपूर. मॅडम मी विनंती करतो की आपण आदरणीय वावळ साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान स्वीकारत आहात. इयत्ता नववी दहावीचा गट की ज्यांनी अतिशय अप्रतिम सर सरसमकर या या प्लीज. संतोष माणिक सरसमकर जामखेडवरून सर आले. प्रथम क्रमांकाचा पुरस्कार या ठिकाणी ते आदरणीय वावळ साहेब यांच्या शुभ हस्ते स्वीकारत आहेत. सर कर्जतवरून आलेले आहेत आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय.
पारखी सरांना विनंती आहे, त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा.
प्रकाश पारखे सर जे इनोव्हेटिव्ह व्यक्तिमत्व आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व, ज्यांनी तृतीय क्रमांक या ठिकाणी
नवनाथ धर्माजी साळवे सर, नवनाथ धर्माजी साळवे सर या या प्लीज सर, पटकन या या. Thank you. कुटुंबासह खूप अभिनंदन. या या प्लीज. नवनाथ धर्माजी साळवे सर प्रथम क्रमांक सर श्रीरामपूर आलेले. सुधाकर काळुखे, सुधाकर काळुखे. आणि आता तृतीय क्रमांक उमेश करावा अशी आपल्या दोघींनाही खूप मनापासून विनंती करतो.
त्यानंतर इयत्ता नववी ते प्रथम क्रमांकाचा पुरस्कार त्यांनी स्वीकारावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आदरणीय डॉक्टर राजेश बनकर साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. दिलीप भाऊसाहेब ससे क्रमांक दोन द्वितीय या आणि हा सन्मान आपण स्वीकारावा अशी आपल्याला विनंती आहे. दिलीप भाऊसाहेब ससे सर. तृतीय क्रमांक अजिनाथ झांजे तृतीय क्रमांक. प्रथम क्रमांकाचा पुरस्कार ते आदरणीय डॉक्टर राजेशजी बनकर साहेब यांच्या शुभ हस्ते स्वीकारत आहेत. द्वितीय क्रमांक सबिहा. खूप आनंद झालाय की आपण कुटुंबासह कुटुंबाचे मेंबर्स या ठिकाणी आपल्या सोबत आहेत आणि मला असं वाटतं की आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी अगदी पहिल्यांदा एक नंबर आलेले हे लोक आहेत. म्हणजे साधारणपणे पावणे साडेनऊलाच त्यांची उपस्थिती. आपण स्टेजवरती या, जरा जोराने टाळ्या पण व्हायला पाहिजे प्लीज. अंबादास तरटे सर राहुरीहून आले. प्रथम क्रमांकाचा पुरस्कार या ठिकाणी आपण स्वीकारावा अशी विनंती आहे. खूप अभिनंदन सर, प्लीज या. द्वितीय क्रमांक द्वितीय आपण पुरस्कार स्वीकारत आहात आणि हा तृतीय पुरस्कार आपण स्वीकारत आहात. कृष्णा कृष्णा मुक्ताजी शिंदे सर यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. आदरणीय डॉक्टर बनकर साहेब यांच्या शुभ हस्ते. पांडुरंग कांडेकर मॅडम संगमनेर प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आपण स्वीकारत आहात. मंगल पांडुरंग कांडेकर. आदरणीय पूर्ण परिवाराचं खूप मनापासून स्वागत करतो. अनुराधा वैभव जोशी मॅडम. पुरस्कार क्रमांक तीन या ठिकाणी स्वीकारा. दिलीप भाऊसाहेब ससे पुरस्कार क्रमांक तीन. इयत्ता अकरावी बारावी इयत्ता अकरावी बारावी या ठिकाणी ते स्वीकारत आहेत. प्रथम क्रमांकाचा पुरस्कार ते या ठिकाणी स्वीकारतायत. या या प्लीज, thank you. द्वितीय क्रमांक सुरेश दगडू भिंगारदेवे कोपरगाव. सुरेश दगडू नेवासा तृतीय क्रमांक. तृतीय क्रमांकाचा पुरस्कार अंबादास तरटे सर राहुरी. प्रथम क्रमांकाचा पुरस्कार सर आपण स्वीकारत आहात. आदरणीय डॉक्टर राजेशजी बनकर सर यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार आपण स्वीकारत आहात. मच्छिंद्र अंबादास तरटे सर. द्वितीय क्रमांक प्रीती सुधाकर जवादे. प्रीती सुधाकर जवादे. धन्यवाद, खूप आभार. तृतीय क्रमांक या ठिकाणी वितरित केला जातोय. मी आदरणीय सरांना विनंती करतो की सर आपण स्टेजवरती येऊन हा पुरस्कार स्वीकारावा. आपलं खूप मनापासून अभिनंदन. खूप वेळा आपल्याला स्टेजवरती येण्याची संधी मिळाली. ही फक्त संधी नाही, हे तुमच्या कर्तृत्वाचं फळ आहे. आपण जे कर्तृत्व गाजवलेलं आहे किंवा जे काम आतापर्यंत मांडलेलं आहे त्याच्यामुळेच आपल्याला पुन्हा पुन्हा हा सन्मान या ठिकाणी प्रदान केला जातोय. अध्यापक विद्यालय गट शिक्षण प्रशिक्षणाशी निगडीत माधुरी भांबरे मॅडम, खूप अभिनंदन. या या प्लीज. आदरणीय डॉक्टर राजेशजी बनकर साहेब, त्याचबरोबर आदरणीय डॉक्टर अरुणजी गायकवाड साहेब या ठिकाणी आपला सन्मान करत आहेत. स्नेहल सुबोध झांबरे मॅडम.
विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गायकवाड साहेब यांचं मी मनपूर्वक आभार मानते. सर नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात. शैक्षणिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी नेहमी सरांचं आम्हाला अनमोल असं सहकार्य लाभतं. इथून पुढेही असंच सहकार्य लाभावं अशी इच्छा व्यक्त करते. सर, आपले मनपूर्वक आभार.
Khandekar sir, Santosh Manik sir, sir sir Sarsamkar, Swati Patare madam. Swati.